राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथक क्रमांक एक यांनी मोठी कारवाई करत गोवा राज्यातून बेकायदेशीररित्या आणण्यात येणारं परराज्यातील भारतीय बनावटीचं विदेशी मद्य जप्त केलं आहे. खारेगाव येथे गस्त घालत असताना ही कारवाई करण्यात आली. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता खारेगाव ते ठाणेकडे जाणाऱ्या रस्त्यावर टाटा कंपनीचा चॉकलेटी रंगाचा सहा चाकी टेम्पो थांबवून तपासणी करण्यात आली असता त्यामध्ये परराज्यातील चौदाशे बॉक्स विदेशी मद्य आढळून आलं. सदर मद्य गोवा राज्यात निर्मित असून दारूबंदी कायद्याअंतर्गत ही वाहतूक बेकायदेशीर असल्याने वाहनासह मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत जप्त केलेल्या मालाची किंमत एक कोटी छप्पन्न लाख त्रेसष्ट हजार आठशे एवढी आहे.
अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ठाणे कार्यालयाच्या अधीनस्थ अ, आमचे भरारी पथकाचे निरीक्षक श्री धनशेट्टी आणि यांच्या टीमला अशी अ, माहिती मिळाली, गुप्त माहिती मिळाली की ठाणे जिल्ह्यातून गोवा राज्यामध्ये निर्मित असलेली, अ, गोवा राज्यामध्ये एक्साईज ड्युटी कमी असल्यामुळे तिथे अ, विदेशी मद्य स्वस्त असतं, तर अशा मद्य ठाणे जिल्ह्यात येणार आहे आणि त्याची वाहतूक आपल्या जिल्ह्यात होणार आहे अशी त्यांना माहिती मिळाली. तर ते त्यांना त्यांनी आज सकाळी एक सहा सहा वाजण्याच्या सुमारास खारेगाव ते ठाणे या रस्त्यावरती अ, एका संशयित वाहनाची तपासणी तपासणी केली ट्रकची. तर या संशयित वाहनाची तपासणी केल्यानंतर या ट्रकमध्ये त्यांना जवळपास सुमारे चौदाशे बॉक्स विदेशी मद्याचा साठा असल्याचं आढळून आले आणि ह्या मद्याची पाहणी केली असता ते गोवा राज्यामध्ये निर्मित आणि महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेलं मद्य असल्याचं प्रथमदर्शनी अ, आढळून आलं. तर या अ, गुन्ह्यामध्ये या ट्रक ट्रक चालक, वाहन चालक अ, याला अ, अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून आणखी त्यांनी हा मुद्देमाल कुठून आला आणि तो कुठे घेऊन चालला होता याची तपासणी याचा तपास सुरू आहे. एकूण चौदाशे बॉक्सेसची अंदाजे किंमत एक कोटी चौतीस लाख आहे आणि वाहनासकट या सगळ्या अ, गुन्ह्यामध्ये जवळपास एक कोटी छप्पन्न लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.